नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Powerची जी टोकन यंत्र आहे कशा प्रकारे इन्स्टॉलेशन केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहे इन्स्टॉलेशन कसं केलं पाहिजे. सर्वप्रथम बॉक्समधून बघा चार प्रकारचे स्पेसर निघाले. मोठा हे निघाला, मोठा सॉइल रोलर. हा सॉइल रोलर जनरली कोण देत नाही. बघा फोम पॅकिंग आहे, म्हणजे दात बाहेर निघणार नाही, तुम्हाला एकदम पॅकिंग व्यवस्थित मिळेल. त्यानंतर हा टी निघाला, त्यानंतर हा एच निघाला याच्यामधून, आणि ही मेन मशीन. आता मेन मशीनमध्ये बघा काय काय आहे. तर इथे अनुदानासाठी महत्त्वाचा म्हणजे कोड जो असतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा तो पाहिजे असतो, सिरियल नंबर पाहिजे असते, मॉडेल नंबर पाहिजे असते, सगळ्या गोष्टी. आता हे जे खोलत आहे ही हा पार्ट लावण्यासाठी आपण खोलत आहोत. तर आता काय करायचं, हे इथे लावणार तर स्क्रू अगदी कमी प्रमाणात ढिले करायचे, त्याच्या खाली नट असतो तो पडेल, पडला तर काय प्रॉब्लेम नाही होणार, पण लावायला थोडा त्रास होईल, बाकी काही नाही. बघा आता या बाजूलाही सुद्धा सेम आपल्याला नट थोडे ढिले करून घ्यायचे आहे. याच्या मागे स्क्रू असतो, पण फार जास्त ढिलं करू नका, मागे ते पडला तर हे होईल. हा बघा मेटल पार्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात मेटल गिअर आहे, ठीक आहे. हा आपण आता एच इथे लावलेला आहे, एच लावला, थोडा व्यवस्थित कसून घ्या याला, ठीक आहे. दोन्ही स्क्रू कसून घ्या. बघा मेटल गिअर इथून क्लिअर दिसत आहे आपल्याला, आणि ट्रान्सपरन्सी बघा, म्हणजे मेटल ची मेटल बघा आणि मशीनची ट्रान्सपरन्सी बघा. या ट्रान्सपरन्सीवरून कळते ही मटेरियल किती व्हर्जिन क्वालिटी आहे, याला फेकलं तरी काहीच होत नाही. त्यानंतर मी तुम्हाला गोष्ट सांगितली होती काय की याच्यात इझी रिमूव्ह होईल ब्रश, त्यानंतर सीट सुद्धा इझी रिमूव्ह इथून होऊ शकते, कारण हे बॉक्स खोलण्याचा, सीट बॉक्स खोलण्याचा आता काम नाही राहिलं. तर आता आपला हा एच पॅक होत आहे, झालाय. त्यानंतर हा लागणार त्याच्यावर टी, ठीक आहे. हा टी लागला की त्यानंतर याच्यात मुठा आहे आपल्याला आलेला रबर मुठा, कारण यांनी काय होईल, हाताला इजा होणार नाही, कारण खूप जास्त आपण काम करतो त्यावेळेस हाताला इजा होणार नाही, ठीक आहे. हा बघा हा मेटलचा पार्ट आहे जो आपण पूर्ण भारतभरात आता कोणीच देत नाही, कोणतेच मॅन्युफॅक्चर बनवत नाही. त्यानंतर मेटल रॉड टाकलाय आपण इथे. इथे अशा प्रकारचे स्क्रू मिळतात एच फिट करण्यासाठी, त्यांनी तुम्ही एच व्यवस्थित लावून घ्या, ठीक आहे. आणि ऑलमोस्ट आपलं इन्स्टॉलेशन झालेलं आहे, याच्यात फार जास्त काहीच नाही. त्यानंतर हे स्प्रिंग भेटलेलं आहे आपल्याला. त्यात आणखी काय काय मिळालं, चार प्रकारचे सीड रोल रोलर मिळाले, चार प्रकारचे स्पेसर मिळाले. हे वाले स्पेसर, हे सीड रोलर आहे. सीड रोलर मागच्या वर्षीपर्यंत आपण बारा देत होतो, यावर्षी आपण अठरा दिनी चालू केले. सगळं काही आपल्याला आपण ॲडव्हान्स बनवलेलं आहे, जास्तीत जास्त सीड रोलर देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मशीनमध्ये खूप जास्त मजबूती आणली, कारण गेले दोन वर्ष झाले आपली मशीन ही ट्रॅक्टरला जुमतात शेतकरी महाराष्ट्रातील, त्यामुळे आपल्याला हे इसेन्शियल होतं ह्या सगळ्या मजबूती करणे. आपली मागच्या वर्षीची जी मशीन होती ती सुद्धा ट्रॅक्टरवर तुटत नव्हती. आता बघा एवढे बदल केल्यावर आता मागच्याच वर्षी मशीन तुटत नव्हती, तर या वर्षी मशीन आपली तुटण्याचा काही प्रश्नच नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर हे इथे स्प्रिंग लावण्याकरता आपण आता सीड रोलर लावला आहे, तिथे स्प्रिंग सुद्धा फिट होणार. सॉइल रोलर आपण तिथे लावलेला आहे.
आणि अशा प्रकारचा हा स्प्रिंग फिट होतो बघा. ठीक आहे. आणि मशीन डगमग होत नाही, मशीन सरळ उभी राहते. सरळ जर उभी राहिली मशीन तर तुम्ही समजून घ्या की तुमची मशीन एकदम ओके असेंबल झालेली आहे. ठीक आहे. बघा, कोणत्याही सपोर्टशिवाय ही मशीन आता उभी झालेली आहे. तर हा आहे पूर्ण इन्स्टॉलेशन. मला नाही वाटत आता यात काही प्रश्न सुटलेला आहे. प्रवीण सर, काही प्रश्न सुटला का याच्यात?
नाही.
तर हे पूर्ण असेंब्ली आता झालेली आहे आणि इथे तुम्ही रबरच्या मुठा लावून घ्या आणि ही मशीन वापरण्यास रेडी आहे. मशीन वापरायच्या आधी एकदा बियाणं टाका, कोरड्या जागी चालवा, टेस्ट घ्या आणि सरळ शेतात नेऊन तुम्ही टोकन करा.